पैशाची कमी आहे आमच्याकडे सध्या, बेरोजगार आहे ना आम्ही. हा एका आता रस्ता क्रॉस करतो मित्रांनो, बघा टॅलेंट बघ इथे माझ्यात, पोरी पण बघतात. असे मित्र असतील ना आपल्याबरोबर तर आपण कुठेही जाऊ शकतो बिंदास. तर मित्रांनो आपण आलो आता रत्नागिरी सिटीमध्ये.
Welcome back मित्रांनो, स्वागत करतो मी माझ्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वात प्रथम तुम्हाला थेट रत्नागिरीमधून शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत आता 10:30 आणि मी चाललोय माझ्या मित्राला भेटायला. तर तुम्ही त्याला ओळखत असाल, पहिल्या ब्लॉगमध्ये आपले होता. तर फटाफट त्याच्याकडे जाऊया न वेळ काढता. तर चला डायरेक्ट. मित्रांनो आता जातोय खाली आणि आलोय आता खाली. आपली जान इथे आहे. तर पाऊस लागला होता परवा, त्यामुळे जास्त धूळ वगैरे बसले याच्यावर. तर जरा साफ करूया पटापट आणि मग प्रांजलकडे जाऊया. झपझप सनानाना पेरी पेरी.
तर मित्रांनो इथून निघालो मी आता, आता डाव्या थेट प्रांजलकडे. तिथून बघूया कुठं प्लॅन होतोय काय जायचा फिरायचा. तर मित्रांनो मी आलो आता JK फायला. तर जास्त बोलत नाही कारण इथं पोलीस उभे असतात आणि एका हातात मोबाईल बघितली तर मग
फंस गया सीएम.
चालान काटो. नाही आहेत आज, नाही आहेत, संध्याकाळचे असतात बहुतेक. हा एका हातात रस्ता क्रॉस करतो मित्रांनो, बघा टॅलेंट बघ इथे माझ्यात. तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, थोडं काम आहे, तर पटकन तिथलं काम करूया आणि डायरेक्ट प्रांजलकडे जाऊया. मार्केटमध्ये नवीन गाडी आली बघा, व्हीलचेअर गाडी. तर आता ठोकला असता पुढे मी त्याला बघत बघत. तिकडून कॉन्क्रीटचा रस्ता होतोय, त्यामुळे एकच लाईन चालू आहे आणि एकाच लाईनमधून डबल डबल गाड्या येत आहेत. हे बघा, निदान तुम्ही ट्राय करू नका एका हातान गाडी चालवायची जर तुम्हाला परफेक्ट गाडी जमत नसेल तर. तर आपल्याला इथून आता डाव्या साईडला जायचं आहे. तुमचं भाई सर्व एका हातान करतो बघा, सर्व एका हातान, टर्न एका हातान, क्रॉसिंग एका हातान, सगळं एका हातान. तर मित्रांनो प्रांजलच्या इथं आलोय पण तोच अजून आला नाही, गजब बेइज्जती आहे.
5 minutes later.
तर मित्रांनो आम्ही इथून आता निघालेलो आहे, आता जाऊया डायरेक्ट भगवतीला. तर आमचा प्लॅन आज भगवतीला झाला, रत्नदुर्ग किल्ला. तर जाऊया डायरेक्ट महाराजांच्या इथे, पहिलीच भेट महाराजांना घेऊया. तर फटाफट जाऊया मित्रांनो डायरेक्ट भगवतीलाच. तर चला मित्रांनो, काल आमच्याकडे पाऊस लागला आणि हे बघा पाणी असं दिसतंय, म्हणजे खूप असं ढगाळ वातावरण झालंय, त्यामुळे जास्त ऊन दिसत नाही. तर मित्रांनो आपल्याला पेट्रोल भरायचं, पहिले पेट्रोल भरूया. काकांनी सांगितलं तिकडे झाला तर इथे पेट्रोल भरूया. 110. तर मित्रांनो पैसे जास्त नाहीत आमच्याकडे, त्यामुळे 110च पेट्रोल लागतं आता. पैशाची कमी. हा?
पैशाची कमी आहे आमच्याकडे सध्या, बेरोजगार आहे ना आम्ही, त्यामुळे पैसे जास्त नाही आमच्याकडे. बस झालं ना रे अक्षराचं? तर मित्रांनो पेट्रोल टाकून झालेलं आहे आता. प्रांजल म्हणतो सावकाश घे, ताई बघते आपल्याकडं, काय माहित नाही पण काहीतरी वाटलं असेल तिला.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल।
मित्रांनो बघा कुठं पाप केलं आणि सिग्नल लागलं, काय करणार आता. एवढे मिनिटं थांबायला, एक मिनिटं थांबायचंय. ठीक आहे, सिग्नल संपायची वाट बघूया. तर मित्रांनो इथं फ्लॅग काढलाय हा, इथं जर फ्लॅग असतं ना तर लय भारी वाटलं असतं. आणि खाली लिहिलेलं I love Ratnagiri. I love Ratnagiri दिसत नाही इथं मित्रांनो, जास्त हे झाले, गर्दी दिसते. बघतायत का प्रांजल आपल्याकडे, मला समजत नाही भाई.
तुला विषय हार्ड आहे.
विषय हार्ड. रिक्षावाले काका कुठून जाव? तर पोलीस काका इथं उभे आहेत, नाही बघतायत आपल्याकडे.
कट काढला नाही, कट काढला असता
हा कट काढला असतं म्हणजे.
ते सगळीकडे टाकता आला असता मला.
तर मित्रांनो सगळे बघतायत आमच्याकडे, काय माहित नाही पण बघून लय भारी वाटतंय असं आमच्याकडे बघतायत. तर
दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
ST वाले जातील कधी आता काय समजत नाही. लाल परी आहे आणि आपण कट मारून जाऊया तिला आता. मित्रांनो आपल्या गाडीचा मीटर बंद आहे, त्यामुळे गाडीची स्पीड दिसत नसेल जास्त, म्हणजे दिसतच नाही काय, तो बंदच पडलाय. तर तो पण आपण लवकरच नवीन टाकूया, कारण मोटो ब्लॉग करायचा आपल्याला. कसला वाटतंय बघा मित्रांनो, खतरनाक ना एकदम, डोळ्यांना आनंद देण्याचा क्षण आहे हा खरा म्हणजे. हा नजारा बघा खूप छान वाटतोय. तर मित्रांनो मी आलो आता रत्नदुर्ग किल्ल्याजवळ. हत्ती बघा कसे आहेत मित्रांनो, नजारा बघा कसला छान वाटतोय एकदम, लय भारी. तर मित्रांनो आतमध्ये खूप छान इथे आवाज घुमतो बघा, ते गणपती बाप्पाचं देऊळ आहे छोटं, तिकडे हनुमंत.
तर मित्रांनो सर्वात आधी देवळात जाऊया आणि देवाच्या पाय वगैरे पडूया आणि जाऊया किल्ल्याचं दर्शन बघायला. म्हणजे किल्ल्यावरतीच आहे, रत्नदुर्ग किल्ल्याच्या वरती असलेलं हे भगवती मंदिर. मित्रांनो आतमध्ये फोटो काढण्यास मनाई होतं, त्यामुळे सूचनेचं पालन आपल्याला केलं पाहिजे. तर तुम्हाला थोडीशी माहिती देतो मला माहीत असलेली. तर मित्रांनो सारंग कान्होजी आग्रे हे आरमार प्रमुख होते इथले छत्रपती शिवाजी महाराजांचे. तर मित्रांनो ह्या परिसर आहे आणि आपला भगवा बघा कसा डौलाने फडकतोय, आपल्या मावळ्यांच्या श्वासामुळे आपला भगवा फडकतोय. तर मित्रांनो हे बघा खाली बघा किती छान वाटतंय. तर मित्रांनो हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला कारण समुद्रावाटे दुश्मन येऊ नये म्हणून हे आरमार इथं त्यांनी स्थापन केलं. देखरेखीसाठी इथं सर्वजण झटले लढले. तर मित्रांनो हे बघा समुद्र केवढा मोठा आहे. तर ह्या सर्व या किल्ल्याच्या भिंती आहेत. इथं बुरुज आहे, बसके बुरुज असं नाव आहे इथे. मित्रांनो इथे कधी पण या बाहेरचे लोक इथे येत असतात बघायला. आमच्या रत्नागिरीमध्ये असलेला हा किल्ला. तर मित्रांनो इथून पण किल्लाच आहे, तो बघा दिसतोय ना तुम्हाला, तो सर्व किल्लाच आहे. एवढा मोठा किल्ला आहे ना, हे बघा. तर मित्रांनो आलेला आता आपण रेडे बुरुजच्या इथे वरती जाऊया. मित्रांनो पूर्वी खिडक्यांचं बांधकाम बघा कसं होतं, जे कशा बांधल्या होत्या खिडक्या.
ग्रिल वगैरे आता बसवलं.
ग्रिलचे आता आहे, म्हणजे तेव्हा नव्हतं. आणि फक्त तेव्हा फक्त हे असंच होतं, म्हणजे खिडक्याच होत्या. पण जे हे बांधकाम तुम्ही बघताय ना, हे आता नाही बघायला भेटणार. हे रत्नागिरीतलं ब्रेक वॉटर आहे, कसलं दिसतंय बघा खतरनाक मित्रांनो. ह्या जहाजे आहे तिकडं मासेमारी करतायत. तर मित्रांनो इथं खूप छान लिहिलं आहे, इतिहास डोळ्यांनी बघायचा असेल तर गडकिल्ले सांभाळा. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आत्ता आपल्याला आहे ना गडकिल्ले सांभाळायचे आहेत, म्हणजे महाराजांनी बांधलेले, आपल्या मावळ्यांनी बांधलेले जे गडकिल्ले आहेत ते आपल्याला सांभाळायचे आहेत, त्यांचं रक्षण करायचं आहे. मित्रांनो तुम्ही गडावर जाल किंवा गडावर फिरायला येता, असे कागद वगैरे टाकत जाऊ नका, असे बॉटल वगैरे जे काही तुम्ही आणलं असेल ते तुमच्या बॅगेतनं किंवा तुमच्या हाताबरोबरच घेऊन जावा, असं गडावर घाण करू नका. तर मित्रांनो आपण आलेलो आता मारक्या बुरुजच्या इथे. हे बघा किती छान वाटतं मित्रांनो, व्ह्यू बघा, नुसता समुद्र, पांढरा समुद्र बघा कसला दिसतोय बघा, लाटा बघा कशा आदळतात आहे.
व्ह्यू बघा, व्ह्यू नुसता समुद्र बघा. तो बघ, तो बघ तिकडे माशांचा झुंड.
तो बघ दिसतोय.
मित्रांनो, इथून आम्हाला माशांचा झुंड दिसतोय.
दिसतोय का तो काळा?
तुम्हाला दिसतोय काय माहीत नाही, मोबाईलमध्ये जास्त दिसत नाही. हा बघा, इथेच आहे.
तो बघ. मासे खायचे असतील तर रत्नागिरीत या, न विसरता.
हा मित्रांनो, खरं सांगतो, जर तुम्हाला मासे खायचे असतील, खेकडा वगैरे, म्हणजे
खेकडा, बोंबील, सुरमई, पापलेट सगळं.
सगळ्या प्रकारचे मासे आपल्या रत्नागिरीत उपलब्ध असतात, ताजे ते पण, कारण जास्त जास्त करून मच्छी आमच्या रत्नागिरीमधूनच जाते.
ताजे ताजे. ताजी मावरा.
ताजी मावरा, सुरमई बिरमाई सर्व काय.
अरे.
तर मित्रांनो, पाठचा नजारा बघताय बघा, लय भारी. आई शप्पथ आहे बघा, कसलं वाटतंय मित्रांनो, कसलं वाटतंय बघा नजारा बघा. हे डोळ्यांना आनंद देणारा क्षण आहे हा. जर तुम्हाला आनंद मिळवायचा असेल तर रत्नागिरीत यावं लागेल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
<laughs> खरंच मित्रांनो, पण किल्ल्यावर याल ना तुम्ही, असं तुम्हाला म्हणजे जावंसं वाटणार नाही.
किल्ल्यावर आल्यावर बरं वाटतं रे.
हा समुद्र बघून, या अशा लाटा बघून, हा किल्ला बघून खूप भारी वाटतं.
हाय हाय, इतना सुकून।
तर मित्रांनो, आपण आलो आता वेताळ बुरुजच्या इथे. या खिडक्या गनिम कुठून येतील कसे येतील माहीत नव्हतं, त्यामुळे खिडक्या बांधण्यात आल्या असाव्या. तर मित्रांनो, खालचा नजारा बघा कसला वाटतोय बघा, खतरनाक वाटतोय एकदम. म्हणजे काय सांगू मित्रांनो, शब्दात व्यक्त करता येत नाही असा नजारा आहे. खरंच खूप छान वाटतंय. प्रांजना कसं बघतोय आता, गनिम नाही ना, महाराजांनी मारून टाकले तेव्हाच. किल्ला मोठा आहे बघा किती मित्रांनो, वाघ्या बुरुज. तर मित्रांनो, इथे किल्ल्याची माहिती दिली आहे सर्व, तर व्यवस्थित दिसत असेल तर व्हिडिओ स्टॉप करून वाचा. तर मित्रांनो, ह्या आता मी किल्ल्याची माहिती सर्व वाचली. तर 1857च्या उठावापूर्वी झाशीची राणी किल्ल्यावरील देवीच्या दर्शनासाठी येऊन गेले असल्याचे सांगते. म्हणजे ह्या किल्ल्यावर आपल्या झाशीची राणी पण येऊन गेले आहेत. मित्रांनो, किल्ल्यावरती झालं फिरून, आता खाली चाललोय. आता बघूया कुठे जायला होते हे, म्हणजे प्लॅन झाला तर लगेच तिकडे जाऊ आपण. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर मित्रांनो, इथं आपण खाली आलेलो आहे, आता गडावरतून खाली उतरलोय. आता जाऊया जरा समुद्राची सैर करायला.
हो, याच्यावर समुद्राची सैर कर.
अरे इथून चालत जातोय आता, वेडा आहेस का?
काय आहेस का रे तू? हा बावळट रताळ्या, हा समजतं की नाही तुला काय?
हो का?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो, इथून आता आपलं फिरून झालेलं आहे. तर आता आपण जाऊया डायरेक्ट. कुठे जाऊया रे प्रांजन?
आता ना भाव, डायरेक्ट भाऊ चंद्रावर.
हे कुछ ज्यादा ही नहीं हुआ?
नाही, जास्त नाही झालं, आपण जास्त घरी बोलतच नाही.
कुछ भी.
तर मित्रांनो, आपण आलो आता रत्नागिरी सिटीमध्ये. ही आमची सिटी आहे रत्नागिरीची. मगाशी जास्त बोलता नाही आलं, कारण तिकडे जायचं होतं, त्यामुळे जास्त बोलता नाही आलं आपल्याला. तर आता आपण पोरी पण बघतात. तर जाऊया आपण आपल्या डायरेक्ट प्रांजनच्या इथे. तर प्रांजलने आपला मोबाईल होल्ड केलाय. असे मित्र पाहिजे मित्रांनो आपल्याबरोबर. असे मित्र असतील ना आपल्याबरोबर तर आपण कुठेही जाऊ शकतो बिंदास, काय फरक नाही पडत, अगदी डोळे झाकून जाऊ शकतो. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे आलो आता आपण, त्यांच्या पुतळ्याच्या इथे. तर पहिला प्रणाम त्यांना, जय भीम. आता ठोकला असता मी या काकांना, कारण घाई जास्त झाली. मित्रांनो, आपल्या सेफ ड्रायव्हिंग करायला पाहिजे. जर आपण सेफ ड्रायव्हिंग केले तर आपले घरचे सेफ असतील. राईट साईडला आपण वळूया आता. प्रांजनच्या घरी जाऊया, नंतर मग मी माझ्या घरी जाईल. मस्त वाटतं की असं जायला, खतरनाक मित्रांनो, लय भारी. मित्रांनो, आलोय आता प्रांजनच्या इथे. आता प्रांजन आपल्या घरी जाणार, आता मी माझ्या घरी जाईल. तर डायरेक्ट जाऊया माझ्या घरी. मित्रांनो, आलोय मी आता घरी. आता घरी जातो डायरेक्ट. आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर सगळ्यांना बाय बाय.